भाजप नेते girish mahajan यांचे एका महिला I A S अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि महाजन यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या eknath khadse यांनी केलेला हा खळबळजनक आरोप. खडसेंच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. त्यानंतर शांत बसतील ते girish mahajan कसले? खडसे यांच्या या आरोपानंतर महाजन यांनीही चोख भाषेत प्रत्युत्तर देत मी जर बोललो तर एकनाथ खडसे समाजात कुणालाही तोंड दाखवू शकणार नाहीत असा इशारा दिला. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खडसे विरुद्ध महाजन हा वाद उफाळून आला. परंतु कधी काळी एकाच पक्षात काम करणारे, एकाच जिल्ह्यात राहणाऱ्या या दोन्ही राजकीय नेत्यात दरी कशी पडली? खडसे आणि महाजन एकमेकांचे राजकीय वैरी कसे झाले? खडसे विरुद्ध महाजन वादाचा राजकीय इतिहास नेमका आहे तरी काय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर girish mahajan यांचे एका महिला I A S अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा खळबळजनक दावा केलाय एकनाथ खडसेंनी. आपल्याला त्या महिला अधिकाऱ्याचे नाव देखील माहिती आहे असे खडसे म्हणाले. खडसेंनी हा आरोप करताना एका पत्रकाराचा हवाला दिला. हे सांगत असताना girish mahajan आणि अमित शाह यांच्यात या महिला I A S अधिकाऱ्यावरून काय संवाद झाला याची माहिती खडसेंनी दिली. ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी अमित शहांकडे बैठक झाली त्यावेळी अमित शहांनी मंत्री girish mahajan यांना बोलून घेतलं होतं. तुम्ही मंत्रिमंडळात असाल पण तुम्ही काही गोष्टींचा खुलासा केलात तर चांगलं होईल. माझ्याकडे सगळे डिटेल्स आहेत. तुम्ही रात्री बेरात्री महिला I S अधिकाऱ्यांना फोन करता. I A S अधिकारी असलेल्या महिला अधिकाऱ्याला तुम्ही रात्री एक नंतर किती फोन केले असा सवाल अमित शाह यांनी महाजन यांना केला. महिला अधिकाऱ्यानं तक्रार केलेली नाहीये, पण हे तुमच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये सापडलं असं अमित शाह girish महाजनांना म्हटल्याचं खडसेंनी सांगितलं. खडसे यांच्या या आरोपांवर महाजन यांनीही पलटवार केला. एकनाथ खडसेंनी माझ्या विरोधात कोणताही पुरावा द्यावा, मी सार्वजनिक जीवनाचा राजीनामा देईन, पुन्हा तोंड दाखवणार नाही. पण जर खडसे यांच्याबद्दल बोललो तर समाजात ते कुणालाही तोंड दाखवू शकणार नाहीत. मी ज्या प्रकरणाबद्दल बोलत आहे ते त्यांच्याच घराशी संबंधित आहे. हे प्रकरण उघड केलं तर लोक त्यांना मारतील असा इशारा महाजन यांनी दिला. त्यामुळे पुन्हा एकदा खडसे विरुद्ध महाजन हा वाद उफाळून आलाय. आता दोन्ही नेत्यांचा या वादाशी नेमका काय संबंध आहे ते जरा पाहूयात. तर जळगाव जिल्ह्याचं राजकारण हे एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीये. एकेकाळी भाजप या एकाच पक्षाच्या छताखाली काम करणारे हे नेते बदलत्या राजकारणात कसे एकमेकांचे कट्टर वैरी झाले ते समजलंच नाहीये. मात्र या वादाची सुरुवात तसं बघितलं तर दोन हजार चौदा पासून झाली असंच म्हणावं लागेल. दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या राजकारणात एकनाथ खडसे हे महाराष्ट्र भाजपचे मुख्य चेहरा होते. गेल्या तीस वर्षापासून प्रतिकूल काळात त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या साक्षीनं महाराष्ट्रात भाजप वाढवली. त्या काळात स्थानिक राजकारणात मात्र खडसे विरुद्ध महाजन हा अंतर्गत संघर्ष असायचा. परंतु एकमेकांना थेटपणे अंगावर घेण्याचं धाडस दोन्ही नेत्यांकडून दोन हजार चौदा पासून सुरू झालं होतं.
दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ खडसे यांच्या राजकारणाला उतरती कळा लागली. क्षमता असून सुद्धा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही अशी सल खडसेंच्या मनात होती आणि त्यातूनच एकनाथ खडसे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा सुप्त संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाला. या संघर्षाचा परिणाम असा झाला की भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणात खडसेंना आपला राजीनामा द्यावा लागला. परंतु त्यावेळी भाजपच्याच काही नेत्यांनी खडसेंचा हा जमीन घोटाळा बाहेर काढला अशी देखील चर्चा रंगली होती. खडसे विरुद्ध फडणवीस हा संघर्ष विकोपाला गेला. अशावेळी खडसेंच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी त्यांच्या जिल्ह्यातील girish mahajan नावाचा हुकुमाचा एक्का फडणवीस यांच्या जवळचा बनला. girish mahajan हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू बनले. एकीकडे eknath khadse यांच्या राजकारणातील डाउनफॉल सुरू असताना दुसरीकडे girish mahajan यांच्या राजकीय कारकिर्दीला गती मिळाली. जलसंपदा मंत्रिपदाचे महत्त्वाचं खातं देऊन देवेंद्र फडणवीस यांनी महाजनांना बळ दिलं. दुसरीकडे खडसे यांच्या राजकारणाला मात्र ब्रेक लागला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ खडसे यांचं तिकीट कापण्यात आलं. एकीकडे खडसे हे राजकारणातून साईडलाईन होत असताना दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या पाठिंब्यानं girish mahajan मात्र सुसाट सुटले होते. जळगावच्या स्थानिक राजकारणातही girish mahajan यांनी एकनाथ खडसेंना ओव्हरटेक केलं होतं. पुढं राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं आणि अखेर नाही नाही म्हणता म्हणता एकनाथ खडसे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राजकारणात प्रवेश केला. भाजप सोडल्यानंतर खडसेंनी महाजन यांच्या विरोधात टीकेची धार आणखीनच बोथट केली. तुम्ही ईडी लावली तर मी सीडी लावेन असा इशारा त्यांनी अप्रत्यक्षपणे फडणवीस आणि महाजन या जोडगोळीला दिला. जेव्हा महाजनांना कोरोनाची लागण झाली तेव्हा मोक्का कारवाईच्या भीतीनंच तर girish mahajan यांना कोरोनाची लागण झाली नाही ना असा टोला एकनाथ खडसे यांनी लगावला होता. त्यानंतर एकनाथ खडसेंना तीन वेळा कोरोना झाला तेव्हा ईडीची तारीख जवळ आली की खडसेंना कोरोना होतो अशी किल्ली महाजनांनी उडवली होती. तेव्हापासून आज अखेर संधी मिळेल तसं खडसे आणि महाजन एकमेकांवर तोंडसुख घेत असतात. गतवर्षी लोकसभा निवडणुकीनंतर खडसेंचा होणारा भाजप प्रवेश girish mahajan यांच्यामुळेच रेंगाळला अशा या batmya सुरू होत्या. त्यानंतर काही काळ दोन्ही नेत्यांमधील संघर्ष कुठेतरी थांबला असता खडसेंनी मध्येच girish mahajan यांचं महिला I A S सोबत संबंध असल्याचं म्हणत खळबळ उडवून दिली. तर त्यावर उत्तर देताना मी बोललो तर तुम्ही समाजात कुणालाही तोंड दाखवू शकणार नाहीये असा पलटवार गिरीश महाजनांनी केलाय. दोन्ही नेत्यांच्या संघर्षानं जळगाव जिल्ह्याचं राजकारण मात्र सतत चर्चेत राहतं हा भाग वेगळा. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातील वाद मिटेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.